सगळ्यांच्या कपाळी लावून हा सगळं. सगळ्यांकडे कपाळी लावून घ्या. आपण आता प्रसाद नैवेद्य दाखवणार आहे आणि नंतर आरती होईल. आरती झाली म्हणजे आपली पूजा संपन्न. कपाळी लावून घ्या. सगळ्यात नवीन जोडी कोण? लहान तुम्ही
हे इकडली
लग्नाच्या तारखा पाहावं लागतं.
ही जोडी लहान.
चला तुम्ही या पुढं. ते दिव्याचं ताट देता ना पुढं, पाणी घ्या. नाही नाही मांडे चला. अहिल्यानगरचं पण कल्याण झालं.
केलं केलं दाखवा ना.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमो नमः. निर्विघ्नमस्तु. महानैवेद्यं निवेदयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि सकल पूजनार्थे.
नमस्कार करा. अगरबत्ती लावा, 5 वेळेस नमस्कार. सगळ्यांनी 5 वेळा नमस्कार करा. ओम प्राणाय स्वाहा, पानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा. पूर्ण ब्रह्मणे नमो नमः. निर्विघ्नमस्तु. महानैवेद्यं निवेदयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. सकल पूजनार्थे आरतिक्यं समर्पयामि. सगळ्यांनी जागेवर उभं राहा. आपल्याला आता गंगा मातेची आणि दुर्गा मातेची आरती करायची.
उभं राहायचं.
दिवा अगरबत्ती ओवळून घे, तिथं ठेवून त्याच्यातच लावतो. अगरबत्ती कुठं? तिकडं आहे ना, तिकडे दिलं. आपण 3-4 आरती घेणार आहे. प्रत्येक जोडीने एक एक कडवं झाल्यानंतर तिथं आरती घ्यायची. असं इकडून सुरुवात करा, तिथून सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाजी नुर्वे पूर्वे प्रेम कृपा देवाजी सर्वांगी सुंदर उर्जेंदुराजी कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशवरा हिरे जडित मुकुट शोभे तो बरा रुंधुन धेनु पोरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना सहस्रमाता वरपाये सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर्ग चंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्णवारी कठीण संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदासा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडे भोपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा नरहरि तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वरवरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी लवतवती विक्राळा ब्रह्मांडी माळा विजय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा हे दुनिया जल निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय शंकरा हो स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू.
कर्पूर गौरा जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नंदी विशाळा अर्धांगी पार्वती फुलांच्या माळा तुझे उधळण कंठ निळा ऐसा शंकर शोभे उमा लाळा. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती उवाळू भावारती उवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन वै केले त्या माझी अवचित आरती उठले त्रिपुरासुरवने भाषण केले नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा हो स्वामी शंकरा आरती उवाळू भावारती उवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. व्याघ्रांबर फणिवर्धन सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मोचन सुखकारी शतकोटी देवी वाचे उच्चारी रघुकुल तिलक रामदासांतरी. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा आरती उवाळू भावारती उवाळू कर्पूर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरपूरेण मनोहरेण सुवर्णपात्रासङ्गतेन दिव्यवासासङ्गतेन नीराञ्जनं ते जगदीश कुर्यात् उत्तम निराञ्जनीं धूपं दीपं कर्पूरारतिक्यं समर्पयामि.
आरती द्या देवीला द्या तिथे.
कर्पूरारतिक्यं समर्पयामि.
सगळ्यांना आधी जोडायला द्या, नंतर बाकीचे सेवा. एक एक फुल घ्या.
हरि ओम. यज्ञेन यज्ञमय्यन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न देहनाकं महिमानि तत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमय समस्त पर्याय ईस्या सार्वभौमः सर्वा शान्ताधा परार्धात पृथिव्ये समुद्रपर्यन्ताय एकराळिति तदप्येष लोको विगीतो मरुतः परविष्टारो मरुतस्यावसङ्ग्रहे आयुषदस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदैति. मंत्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि.
पाणी पूजा चालू आहे, एकच मिनिट.
प्रार्थनापूर्वक नमस्कारं करोमि. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमः पार्वतीपते हर हर महादेव शंभो श्री शिवशंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापति भवानी शंकर शिवशंकर शंभो शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शिवशंकर शंभो शिवशंकर शंभो शिवशंकर शंभो नमः पार्वतीपते हर हर महादेव. प्रसाद ठेवा, प्रसाद एक जण बस इथं. चला. तिथं नमस्कार करा, प्रसाद घ्या सगळे. तिथं समोर समोर. प्रसाद. चला सगळ्यांनी नंबरवर प्रसाद घ्या. योगेश, पूजा झालेली आहे आपली.